आवळा हा बहुगुणी आहेच, पण रोजच्या आहारामध्ये आपण आवळ्याचं सेवन फार कमी करतो किंवा अगदीच करत नाही असं म्हटलं तरीही चालेल. पण रोजच्या आहारामध्ये आवळ्याचे सेवन केल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचेला आतून पोषण मिळतं आणि त्वचा तजेलदार होते, त्वचेचं आरोग्य सुधारतं आणि त्वचा निरोगी होते. तसेच केसांचे आरोग्य सुधारते, केसांना पोषण मिळते, केस काळेभोर होतात, लांब सडक होतात आणि नवीन केस सुद्धा उगवतात. म्हणूनच सकाळी सकाळी अनुशापोटी आपण हे आवळ्याचं सरबत प्यायलाच हवं. यामध्ये आपण जरा सुद्धा साखर, गूळ, खडी साखर कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वापरले नाहीयेत आणि सकाळी सकाळी उपाशी पोटी उठल्या उठल्या जर आपण हे आवळ्याचं सिरप प्यायलं तर मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी आपल्याला मिळतं. त्याचबरोबर त्वचेची कांती सुधारते, त्वचा तजेलदार होते, केस लांब सडक काळेभोर होतात, केस गळण्याची समस्या दूर होते. असं हे बहुगुणी आवळा सरबत कसं बनवायचं हे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी अर्धा किलो हे छान असे तुकतुकीत रसरशीत ताजे असे आवळे घेतलेले आहेत. अजिबात त्यावर डाग नसतील असे साधारणपणे आवळे घ्यावे, म्हणजे ताजे घ्यावे. पण बघा हे असे थोडे थोडे डाग असतात, तर असे प्रत्येक वेळी अजिबात डाग विरहित आवळे मिळणं तर अशक्यच आहे. पण असे जरी थोडेफार डाग असतील तरीही चालेल, पण ताजे आणि रसरशीत असे आपल्याला आवळे घ्यायचे आहेत. आता या आवळ्यामध्ये बरेचसे असे गुणधर्म आहेत की जे आपल्या केसांचे आरोग्य सुधारतं, आपल्या त्वचेला कांती देतं, व्हिटॅमिन सी ची कमतरता भरून काढतं आणि मुळात म्हणजे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आता हे आवळे आपल्याला चांगले असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे आवळे चांगले असे धुवून घ्यायचे आहेत. सगळेच आवळे मी आता इथे पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर एखादं सुती कापड घ्यायचं आणि त्याच्याने प्रत्येक आवळा व्यवस्थित आपल्याला असा पुसून घ्यायचा आहे. म्हणजे यावर जर काही कीटकनाशक असतील, जंतुनाशक असतील तर ती सगळी निघून जातात, आवळे कोरडे होतात. आता हे आवळे आपल्याला असे चिरून घ्यायचे आहेत. आवळ्यामध्ये मध्यभागी एक बी असते, ती मिक्सरमध्ये आपल्याला अशी बारीक करायची नाहीये, तर ही अशी काढून घ्यायची आहे. म्हणून हा आवळ्याचा सगळा गर हा असा तुम्ही काढून घेऊ शकता किंवा आवळे किसले तरीही चालेल, पण मला किसण्यापेक्षा हे असं चिरून घेणं अगदी सोयीचं वाटतं. आता आवळ्याचा ना हा मधला जो देठ असतो तो काढून टाकायचा आहे. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सगळे आवळे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. अगदी पटपट होतात, फार असा वेळ लागत नाही आणि या अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बरोबर आपले साधारण 25 ते 30 बर्फाचे खडे बनवून तयार होतात.
आता सगळे आवळे मी या पद्धतीने असे चिरून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला काही आणखीन विविध सुद्धा औषधी वनस्पती आपण टाकू शकतो, पण मी इथे आज ना फक्त हा आवळा आणि त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घेणार आहे. तर तसा बघा आपण नेहमी भाजीमध्ये आमटीमध्ये कढीपत्ता हा वापरतो किंवा बरेच जण कढीपत्त्याची चटणी करतात, पण त्यामध्ये सुद्धा कढीपत्ता भाजून घेतला जातो, म्हणजे थोडक्यात काय तर तो शिजवून घेतला जातो. पण आपल्याला जर कच्चा कढीपत्ता खायचा झाला तर आपण तसा खातो का बरं? बरं आमटीत भाजीत हा कढीपत्ता सुद्धा आपण ते पान बाजूला काढून ठेवतो, तसं खाणं काही आपलं होत नाही. म्हणूनच मी यामध्ये भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घालणार आहे. साधारण बघा मी हा 5 रुपयाचा एवढा कढीपत्ता आणलेला आहे, हा सगळाच आता इथे वापरणार आहे. तर आवळ्याच्या प्रमाणामध्ये कढीपत्त्याचं प्रमाण किती असावं हे अगदी तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. जितका तुम्हाला कढीपत्ता घ्यायचा आहे तेवढं कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आता मिक्सरचं एक कोरडं भांडं घ्यायचं आहे. शक्यतोवर कुठे पाण्याचा अंश आपण लावायचा नाही, कारण आपल्याला हे सरबत टिकवायचं आहे. साधारण 3 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि एक मोठा चमचा हे काळं मीठ घातलेलं आहे. याचे सुद्धा शरीराला बरेचसे फायदे आहेत. बरं हे काळं मीठ चटपटीत असतं, त्यामुळे एक छान अशी चटपटीत चव येते. आणि पाणी न घालताच हे मिक्सरला चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे. आता एक सुती कापड ठेवायचं आणि त्यावर हे जो आपण तयार करून घेतलेला आवळ्याचा गर आहे तो सगळा असा घालून हाताने चांगलं असं पिळून घ्यायचं. जर नुसत्या चाळणीने गाळलं ना तर बारीक बारीक कण त्यामध्ये जातात आणि असं घट्ट आपल्याला व्यवस्थित पिळून कोरडा करता येत नाही रस, म्हणून हे असं मी कापडामध्ये वस्त्रगाळ करून घेतलेला आहे. आणि हा जो चोथा आहे ना हा जरी तुम्ही हवेशीर ठिकाणी वाळवला तरी सुद्धा त्यामध्ये छान अशी चव असते, ते येता जाता तुम्ही असं खाऊ शकता. आता हा आपला कॉन्सन्ट्रेट म्हणजे आवळ्याचा हा रस अगदी प्युअर रस तयार झालेला आहे. यामध्ये आपण साखर, गूळ कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वापरले नाहीयेत. आता असं बर्फाचे आपण ना याचे क्यूब्स करून ठेवणार आहोत. जर आपण हे असंच लिक्विड फॉर्म मध्ये जर बाटलीत भरून ठेवलं तर मात्र तुम्ही अगदी एखाद दीड महिना वापरू शकता, पण खूप जास्त दिवस ना हे आवळ्याचं सरबत टिकत नाही. म्हणून मी बर्फाच्या स्वरूपात ठेवणार आहे की जेणेकरून वर्षानुवर्ष हे बर्फाचे खडे असेच जरी ठेवले ना तरीही ते खराब होत नाही. म्हणून या अशा ट्रेमध्ये आपण हे बर्फ बनवायला ठेवून देणार आहोत. बरोबरीने जर तुमच्याकडे तसा सिलिकॉनचा ट्रे नसेल तर आपले हे साधे जे प्लास्टिकचे ट्रे असतात ना त्यामध्ये जरी तुम्ही हे सरबताचे क्यूब्स असे बनवले तरीही चालेल. यामध्ये आपण थोडंसं कढीपत्ता वापरला, पण जर तुमच्याकडे ओली हळद असेल ना तर ती सुद्धा घातली तरीही चालेल, कारण ओली हळद सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम असते. आता हा बर्फाचा ट्रे सुद्धा फ्रीजमध्ये ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी बघा हे असं छान बर्फ बनवून तयार झालेलं आहे आणि हा सिलिकॉनचा ट्रे असल्यामुळे पटकन यामधून हे खडे सगळे असे बाहेर येत आहेत.
आपले हे आवळ्याचे कॉन्सन्ट्रेटचे जे असे बर्फाचे क्यूब्स आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे असे आवळ्याचे क्यूब्स बनवून ठेवू शकता. ज्यांना कोणाला डायबिटीज आहे किंवा साखर अवॉइड करायची आहे आणि प्युअरली आपल्याला फक्त आवळ्याचे गुणधर्म हवे आहेत, साखर नको आहे, कारण बरेच जण आता साखर अवॉइड करतात, साखर गूळ हे अवॉइड जर करायचं असेल तर या पद्धतीनेच तुम्ही हे करू शकता. आणि प्रिझर्वेटिव्ह सुद्धा आपल्या शरीरासाठी फायदेशीर नाहीयेत, म्हणून मी कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता या पद्धतीने हे आवळ्याचे क्यूब्स तयार करून ठेवलेत आणि यामध्ये कढीपत्ता घातला असल्यामुळे हे खूप फायदेशीर आहेत. आता हे असं मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि आपल्या बरोबरीने हे साध्या ज्या ट्रेमध्ये तयार केलेले होते ना ते सुद्धा बघा छान असे हे तयार झालेले आहेत. आणि हे जर 1-2 क्यूब्स घालून आपण सरबत तयार करू शकतो किंवा आपण नुसतंही पिऊ शकतो. ज्यांना डायबिटीज आहे किंवा ज्यांना साखर नको आहे त्यांच्यासाठी तर सकाळी सकाळी अनुशापोटी आणि तसंही आवळ्यामध्ये किंचित असा गोडवा असतो, त्यामुळे हे नुसतं जरी प्यायलं ना तरी सुद्धा खूप छान लागतं. आणि डब्यातच ठेवायला पाहिजे असं काही नाही, तर अशा झिपलॉकच्या बॅगमध्ये सुद्धा तुम्ही असे भरपूर क्यूब बनवून वर्षभरासाठी सुद्धा साठवून ठेवू शकता. रोज सकाळी 1 किंवा 2 क्यूब तुम्ही हे वापरू शकता. आता हे वापरायचं कसं ते दाखवते. जर तुम्हाला नुसतंच आवळ्याचं सिरप सकाळी सकाळी पाण्यासोबत प्यायचं आहे तर तुम्ही 2 क्यूब्स यामध्ये 2 किंवा 3 तुम्हाला कितपत असं डार्क कॉन्सन्ट्रेट आवडते त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये क्यूब्स घालून घेऊ शकता. आणि जर तुम्ही सकाळी अनुशापोटी जर पिणार असाल तर मी सांगेन थोड्याशा कोमट पाणी वापरा. पण जर का असं दिवसभरात जर तुम्हाला नुसतंही आवळ्याचं सरबत म्हणून प्यायचं असेल तर मात्र थंडगार पाणी वापरलं तरीही चालेल. आणि यामध्ये जर तुम्हाला पिठी साखर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. थोड्याशा जर लिंबाचा रस घालायचा असेल तर तो घालू शकता. बघा लगेच असे हे क्यूब्स विरघळले जातात. त्यामुळे या पद्धतीने अगदी अर्ध्या मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळेमध्ये आपण हे आवळ्याचं सरबत बनवून तयार करू शकतो. जर तुम्हाला यामध्ये लिंबू, थोडंसं काळं मीठ किंवा जे काही आवडेल ना ते तुम्ही वेळच्या वेळी जरी घातलं ना तरीही तुमचं झटपट हे आवळ्याचं सरबत बनवून तयार होतं. पण सकाळी सकाळी जर हे आपण प्यायलो तर आपल्याला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी मिळतं, आपलं त्वचेची कांती सुधारते. त्यानंतर आपल्याला वर्षभर आवळा मिळत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही तयार करून ठेवलं तर रोज सकाळी तुमचं आवळा खाणं होईल. मुळात म्हणजे आपल्या रोजच्या आहारामध्ये आवळ्याचा समावेश होईल, जो आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही या पद्धतीने हे आवळ्याचं सिरप नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.